संधीवात टाळण्यासाठी 14 नियम, आहार विहार बाबत सखोल मार्गदर्शन, काय करावे आणि काय टाळावे याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ नक्की पहा. आहार नियम, काय टाळावे? नंबर 1, फळे व दूध एकत्र करून खाऊ नये. 2, थंड व गरम पदार्थ एकत्र करून खाऊ नये. 3, दूध व दही एकत्र करून खाऊ नये. 4, रात्री दही खाऊ नये. 5, अतिगोड पदार्थ अतिप्रमाणात खाऊ नये. 6, बेकरी मैद्याचे पदार्थ अतिप्रमाणात खाऊ नये. 7, अतिथंड पदार्थ वारंवार खाणे टाळावे. थंडीच्या दिवसात व ढगाळ वातावरण असेल तर खाऊच नये. जेवणासोबत, जेवणापूर्वी, जेवणानंतर लगेचच थंड पदार्थ खाणे पिणे टाळावे. 8, हवाबंद पदार्थ उदाहरणार्थ लोणची, जाम, सरबत, वेफर्स इत्यादी अतिप्रमाणात खाणं टाळायचं आहे. 9, वातुळ पदार्थ उदाहरणार्थ वाटाणा, पावटा, वांगे, राजमा वारंवार जेवणात असू नये. नंबर 10, उपवासाचे जड पदार्थ उदाहरणार्थ साबुदाणा, शेंगदाणा, वरईचा तांदूळ इत्यादी गोष्टी अतिप्रमाणात खाऊ नयेत. 11, अन्न वारंवार शिजवून परत परत गरम करून खाऊ नये. 12, भरभर जेवण उरकू नये. 13, जेवताना वारंवार पाणी पिऊ नये. 14, TV, mobile किंवा वर्तमानपत्र पाहत जेवण करू नये. आता पाहूया विहाराचे नियम, काय टाळावे ते पाहूया. 1, दुपारी झोपणं टाळावं. 2, अतिकष्ट अतिव्यायाम करू नये. 3, अतिमैथून करू नये. 4, अतिथंड पाण्यात पोहणं किंवा कडाड्याच्या थंडीत उद्यानामध्ये फिरणं टाळावं. 5, सेल्फ मेडिटेशन करणंही टाळावं. आहार नियम यामध्ये आता पाहूया काय करावं ते. 1, ताजा, हितकर, सात्विक, सकस आहार घ्यावा. 2, जेवताना प्रत्येक घास चावून चावून खावा. 3, नेहमीच भुकेपेक्षा 2 घास कमी खावेत. 4, गोड, आंबट, खारट, तिखट, तुरट व कडू या रसांनी युक्त असलेला आहार घ्यावा. विहार नियम काय करावं ते आता पाहूया आपण. 1, रोज थोडा वेळ व्यायाम करावा, उदाहरणार्थ सायकलिंग, स्विमिंग, ब्रिस्क वॉकिंग, सूर्यनमस्कार. 2, मनावरील ताण कमी करण्यासाठी ओंकार जप, ध्यान धारणा व प्राणायामचा अभ्यास करावा. 3, जिभेवर नियंत्रण ठेवून वजन आटोक्यातही आणावं. उपयुक्त आसने या संधिवात टाळण्यासाठी कोणती आहेत ते पाहूया. 1, ताडासन, त्रिकोणासन, अर्धकटिचक्रासन, गोमुखासन, शवासन, अर्धमत्स्य अद्रसन, अर्ध आकर्ण नुरासन, प्राणायाम, ओंकार जप, दीर्घ श्वासोच्छवास, कपालभाती. संधिवात हा आजार नेमका आपल्या हालचालींवर म्हणजेच आपल्या स्वातंत्र्यावर हल्ला करतो. सांधे सुजतात, ठणकतात, जखडतात व विद्वान माणूस देखील या रोगासमोर अक्षरशः गुडघे टेकतो आणि मग सुरू होतो जीवनातला एक असहाय्य, निराधार, निर्जीव प्रवास. आणि म्हणूनच संधिवात टाळण्यासाठी हे 14 नियम जे मी सांगितलेत ते आपण अंमलात आणायचे आहेत. आहार विहार याबाबत हे मार्गदर्शन आपल्याला कसं वाटलं?
हे कमेंट करून नक्की सांगा. या व्हिडिओमध्ये इतकंच. पुन्हा भेटणार आहोत आपण नवीन व्हिडिओत नवीन माहितीसह. तोपर्यंत नमस्कार.